नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 2 यामधील प्रकरण 9 सामाजिक आरोग्य या प्रकरणाच्या अभ्यासाला आजपासून सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये आज आपण सामाजिक आरोग्य, सामाजिक आरोग्य धोका ताणणारे घटक आणि ताणतणाव व्यवस्थापन या घटकांचा अभ्यास करणार आहोत किंवा माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सामाजिक आरोग्य म्हणजे काय हे तुम्हाला माहीत आहे का? तर बघा, आता सामाजिक आरोग्य म्हणजे आता तुमच्या घरातील वडीलधाऱ्या मंडळींकडनं तुम्हाला नेहमी सांगितलं जात असेल की घरात बाहेर पडून इतरांमध्ये, नातेवाईकांमध्ये, समाजातल्या इतर लोकांमध्ये मैदानी खेळ खेळा, इतर लोकांमध्ये मिसळा, सारखं घरात बसून दूरदर्शन, फोन किंवा इंटरनेट यावरती तुमचा वेळ जास्त घालवू नका. तर सामाजिक आरोग्य म्हणजे काय की एकमेकांच्या शी बोलण्याने, म्हणजे आपल्या इतर लोकांशी बोलण्याने जे एकमेकांच्या विचारांचं आदानप्रदान होतं की मी असा विचार करते, मग समोरची व्यक्ती कसा विचार करते, की अजून तिसरी व्यक्ती कसा विचार करते, असं सगळ्यांच्या विचारातनं आदानप्रदान होतं, प्रत्येकाचे विचार कळतात, मन मोकळं होतं, बोलण्याने गोष्टी इतर समजतात, इतरांचे अनुभव समजतात, मोठ्या लोकांचे अनुभव समजतात, मित्रमैत्रिणींकडनं माहिती मिळते. तर यासाठी या गोष्टी गरजेच्या असतात. आणि एकटं जर तुम्ही घरात बसून राहिलात तर तुमच्या मानसिक, शारीरिक सर्वच आरोग्यावरती त्याचा दुष्परिणाम होत असतो. तर तुमच्या वयाचे जर सर्वच मुलं मुलींना घरोघरी असाच सल्ला दिला जातो हे तुम्हाला माहीत आहे. आता ह्या तंत्रज्ञानाच्या युगात म्हणजे जसं आपला मोबाईल आहे की तो प्रत्येकाच्या घरात आहे, प्रत्येक मुलांकडे आजकाल मोबाईल असतो, जी काळाची गरज पण झालेली आहे. पण त्याचे जसे फायदे तसे तोटेही आहेत. तसं दूरदर्शन सुद्धा की जो आपल्या प्रत्येकाच्या घरात आहे त्याचे पण फायदे आणि तोटे आहेत. म्हणजे जसं विज्ञानाने प्रगती केली तसे त्याचे जसे फायदे आहेत तसे त्याचे तोटेही आहेत. त्याच्यामुळे आपली जीवनशैलीसुद्धा बऱ्याच प्रमाणात बदललेली आहे. प्रत्येक व्यक्ती ही स्वतःच्या दैनंदिन कामकाजात किंवा आपल्या आवडत्या उद्योगातच व्यग्र राहत आहे आणि हे शास्त्रीयदृष्ट्या किती योग्य आहे? तर जे त्याचं आधी मी तुम्हाला सांगितलं की हे याच्यामुळे एकलकोंडेपणा, जसं मानसिक मग आरोग्य बिघडतं याच्याने, जसं डिप्रेशन आहे, ताणतणाव आहेत या गोष्टी. आणि हेच जर तुम्ही समाजात मिसळला तर त्याच्यासाठी ते त्याच्यावरती एक गुणकारी औषध म्हणून पण ते उपयोगी होऊ शकतं. तर आता आपण या आधीच्या शारीरिक आरोग्य, स्वच्छता, निरोगी राहण्याचे काय महत्त्व आहे याचा अभ्यास केलेला आहे. पण ही जी आरोग्याची व्याप्ती आहे ती तिथेच थांबत नाही, त्याच्यासाठी मानसिक आरोग्यसुद्धा उत्तम असणं तुमचं गरजेचं असतं.
आता इथे तुम्हाला करून पहा म्हणून सांगितले त्यांनी की तुमच्या वर्गातील मित्रमैत्रिणींचे आठवडाभर निरीक्षण करून पुढील गटात त्यांचे वर्गीकरण करा. सर्वांशी भरपूर बोलणारे, कामापुरते बोलणारे, अजिबात न बोलणारे असे हे कोणते मित्रमैत्रिणी आहेत ते बघा आणि त्यांची या गटांमध्ये विभागणी करा. आता सर्वांशी भरपूर बोलणारे म्हणजे उगीचच भरपूर बोलणारे पण असू नयेत की म्हणजे किंवा कामापुरतं बोलणारे पण असू नयेत, ते स्वार्थी असतात. किंवा अजिबात न बोलणारे हे थोडेसं त्यांच्यामध्ये न्यूनगंडाची भावना असते किंवा एखाद्याला किंवा तसंही नसू शकतं, एखाद्याला मुळातच कमी बोलायची आवड असते, तो जास्त एखाद्या गोष्टीवरती लक्ष केंद्रित करून आपलं काम व्यवस्थित करणारा अशी पण व्यक्ती त्याच्यामध्ये असतात. त्यामुळे याच्यातनं गैरसमजही करून घेऊ नयेत, फक्त याच्यामध्ये निरीक्षण करायचं. आणि भरपूर बोलणारे खूप चांगलेच असतात किंवा ते काही इतर काम करत नाहीत असंही त्याचा अर्थ होत नाही. तर हे फक्त आपल्याला निरीक्षण करायचं आणि हे निरीक्षण आपल्याला नोंदवायची आहे. आता इथे निरीक्षण करा आणि चर्चा करा असं त्यांनी सांगितले ह्या तक्त्याचं. म्हणजे हा तक्ता काय आहे तर सामाजिक आरोग्यावर परिणाम करणारे घटक यामध्ये इथे सगळे त्यांनी आपल्याला दिलेले आहेत. आर्थिक स्तर, उद्याने. आता खालील तक्त्याचे निरीक्षण करा आणि दाखवण्यात आलेल्या विविध घटकांचा सामाजिक आरोग्याशी कसा संबंध आहे यावर चर्चा करा. हे इथे त्यांनी सांगितले. म्हणजे शिक्षणाचा सामाजिक आरोग्यावर काय परिणाम होतो, आर्थिक स्तराचा, उद्यानांचा, आजूबाजूची सामाजिक आणि भौतिक परिस्थितीचा काय परिणाम होतो, मैदानांचा काय परिणाम होतो, सामाजिक सुरक्षिततेचा काय परिणाम होतो. आता सामाजिक आरोग्याशी निगडीत अनेक पैलूंपैकी तुम्ही फक्त एकाच पैलूचा विचार वरील कृतीत केला आहे. एखाद्या व्यक्तीची इतर व्यक्तींशी असणारे संबंध स्थापन करण्याची जी क्षमता आहे त्याला काय म्हणतात? सामाजिक आरोग्य असे म्हणतात. बदलत्या सामाजिक परिस्थितीनुसार स्वतःचे वर्तन अनुकूल करता येणे हेच सामाजिक आरोग्याचे लक्षण आहे. म्हणजे आजकाल बघा किती धावपळीचं आपलं जनजीवन झाले, मग त्याच्याशी जुळवून कसं घ्यायचं हे प्रत्येकाला जमतं असं नाही आहे. मग ते कशा पद्धतीने आपण जमवून घेऊ शकतो याचासुद्धा सामाजिक आरोग्याशी <coughs> संबंध आहे. सामाजिक आरोग्य उत्तम असण्यासाठी व्यक्तिमत्वातील खंबीरपणा, मित्र, नातेवाईकांचा मोठा संग्रह असणे, समवयस्क किंवा एकटेपणाने वेळ योग्य योग्य रीतीने व्यतीत करणे, इतरांप्रती विश्वास, आदर व माणसांचा स्वीकार करणे ह्या घटकांचा याच्यामध्ये विचार केला जातो आणि हे घटक महत्त्वाचे आहेत. तर ह्या सर्व घटकांचा मानसिक सामाजिक आरोग्यावरती परिणाम होत असतो हे आपण बघितलेलं आहे.